जितेंद्र कांबळे, ही सगळी मंडळी पोलीस क्षेत्रातले असले ते आमची सगळी खूप चांगले मंडळी आहेत.
अभिनंदन सर. अरे पाया पडू, पाया
आता ती तिसऱ्या ह्याच्यामध्ये पुंडलिकराव या सगळे आपले बजाजजी सगळ्यांनी या.
हां हां या या
अच्छा या ना.
इसमें आते जाते
या या या.
आहे है.
वहाँ से भी आते जाओ ना, वहाँ से.
यहाँ से आना था ना आधा. आ जाओ.
आगे
घुगे साहेब, नंतर आपण दोघांचा घेऊया.
नाही, थांबा. गगनात मावनेसा झाला, कारण का पवार साहेब आल्यामुळे आमच्या सगळ्यांचे प्रश्न सुटणार असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
नक्की नक्की नक्की. मी माझे माझे जास्त
प्रश्न आहे का पण तुमच्याकडे?
आम्ही बोलणार की हो सर, सर इथं घुस, इथं घुस, बसा सर, बसा सर,
प्रश्नच नाही आहे.
बसा.
सर तुम्ही इकडे बसा. ठाणे जिल्हा आणि मुंबई जिल्ह्याच्या हद्दीवरचं एक शहर आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली हे ठाणे जिल्ह्यामधलं गाव होतं.
बुके बाजूला घेऊ.
आणि
हं?
या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे आगरी, कोळी, पाच कळशी जी हा सगळं भूमिपुत्रांचं हे हे भूमिपुत्रांचं गाव.
चेअर आणि
या गावामध्ये जर पाहिलं सुंदर वाह झुळझुळ वाहणारी नदी होती. या गावातलं आता इथे जे जेवढ्या पिढी आहेत ते पानमळे होते, डोंगराळ भाग होता. आणि विशेषतः ह्या गावाचं वैशिष्ट्य असं की ज्या वेळेला रेल्वे स्टेशन स्वातंत्र्यपूर्व काळात बांधण्यासाठी इंग्रजांनी सांगितलं की आम्ही इथे एक असं एक रेल्वे स्टेशन तुम्हाला देतो आहे, तर त्यावेळेला त्यांनी ते वेगळं नाव, इंग्रजी नाव सांगितलं गेलं.
हां हां
पण ज्यांनी जमिनी दिल्या गावकऱ्यांनी, त्यांनी सांगितलं की दहा पाड्याचं जे दहिसर आमचे प जे पानमळे म्हणजे गावातले मळे असतात, मळे वाड्या वाड्या तसे आमचे जे वाड्या म्हणजे सर म्हणजे दहा गावांचं दहिसर, रावळपाडा, विरोपाडा असं.
हां हां पण वाड्या दहीसर.
आणि ते दहिसर एकत्र आलं. दहिसर एकत्र आल्यानंतर स्टेशनला नाव दहिसर पडलं. आणि दहिसरचा जो विकास होत गेला, कालांतराने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दहिसरची पहिली विधानसभा सुद्धा दहिसरची विधानसभा सुद्धा स्थापन झाली.
हं. हं.
आणि असं सगळं होत असताना वैशिष्ट्य म्हणजे की दहिसरमध्ये जी झपाट्याने इमारती उभारल्या गेल्या, आमच्यासारखी अनेक मंडळी चाकरमणी आपल्या दक्षिण मुंबईतून किंवा काही दूरवरून इकडे स्थलांतरित झालो.
हां. हं.
स्थलांतरित झाल्यानंतर आम्ही सगळे वेगवेगळे एकत्र आल्यानंतर मग आम्ही आयुष्याच्या संध्याकाळी संध्याकाळ कशी गाजवायची, कसं काय करायचं, तर आम्ही सकाळी पहाटे प्रभात फेरी, म्हणजे आमचे शिरीष पारीख, आम्ही सगळी हे सहा साडेपाच सहाला उठून बॅनर बिनर तयार करून यो योगा असतो, हास्य योगा असतो, खूप गमती जमती असतात.
हं. हां. हां.
म्हणजे सकाळी आमच्याकडे आलेले शंभर दीडशे माणसं अक्षरशः लहान मुलांसारखे नाचतात, बागडतात बागडतात आणि असं इतकं सुंदर चित्र असतं.
हं.
आणि आम्हाला एक आनंद काय होतो की आमचे पोलीस अधिकारी जेव्हा त्या गार्डनमध्ये फिरायला येतात ना, तर आम्ही त्यांना आपलंसं करतो. आपलंसं केल्यानंतर जेव्हा आमच्याकडे आल्यानंतर जो वेगळा आनंद, त्यांचा मान सन्मान किंवा त्यांचा निरोप सन्मान किंवा जे काय असेल ते आम्ही करत असतो सर. आणि आज आजच्या घडीला मी तुम्हाला अशी ओळख करून देणार आहे की बी एम गुप्ता हे आनंदनगरातले सुपुत्र आहेत, चांगले मोठे उद्योजक आहेत, विशेषतः भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या फेरीवाले हॉकर युनियनचे उपाध्यक्ष आहेत उपाध्यक्ष आहेत.
हां. हं. हां. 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 उपाध्यक्ष उपाध्यक्ष आहेत का?
त्यानंतर आपल्या पल्लवी थोरात नाईक, पल्लवी त्या वेस्टला त्यांचं पिल्लूज हॉटेल आहे, उद्योजिका आहेत.
हं, नमस्कार. हां, हां.
मागासवर्गीय समाजातल्या मुलींनी खूप मोठी घोडदौड प्रगती केलेली आहे आणि खरोखर त्या प्रगतीला आमचा सलाम आहे.
हां.
त्याचबरोबर भक्तीताई कदम म्हटलं ना, साहित्य, सामाजिक सगळी क्षेत्र त्यांच्या पुढे एकरूप झालेली आहेत.
हां.
आणि असं त्यातून आमचा रमेश रमेश म्हटला ना तुम्हाला अस्सल केरळ का आपला कन्नड, पण तो ह्या मातीत रुजला गेला आहे.
कर्नाटकी.
आज पहिला तुमचे उगले साहेब, आपले बाळकृष्ण कारभारी उगले, त्यांचा अखंड सेवेचा प्रवास पोलीस खात्यात गेला, पोलीस खात्यामध्ये.
हां, नमस्कार. हां. पोलीसमध्ये?
सर आमच्याकडे सहाय्यक पोलीस आयुक्त विजय बागवे, आमचे बाळकृष्ण, ही सगळी मंडळी पोलीस खात्यातली मंडळी आजही आमच्या बरोबर आहेत.
हां. हां.
त्याच्यावर आमचे ते साहेब प्रत्येकाने आपली ओळख करून, मी यांची ओळख करून देतोय.
प्रबोध पारेख, प्रबोध पारेख मी सांगतो ना.
आपले बाळ बाळ दाभोळकर हे अभ्यासक आहेत,
बाल भालचंद्र दाभोळकर.
हां.
यांच्या यांच्यामध्येच मधले प्रबोध पारेख, आमचे बजाज साहेब शिवममधले,
प्रबोध पारेख, प्रबोध पारेख, प्रबोध पारेख.
नमस्कार.
अडसूळ साहेब, पुंडलिकराव अडसूळ.
पुंडलिकराव अडसूळ, आपल्याला ओळखून द्या.
Air India खूप खूप अभिनंदन sir. Thank you, thank you.
Suresh Jadhav यांची मुलगी, यांची
नमस्कार.
सून
सूनबाई आपल्या पोलीस स्टेशनला पी आर डिपार्टमेंटला होती, आता त्या दादरला झालं.
कोण झाले?
साक्षी जाधवचे सासरे,
आता हां, हां.
साक्षी जाधव.
साक्षी जाधवचे सासरे ते. आणि विशेष सगळी सगळ्यांनी आपली आपली ओळख करून द्या.
जयराजजी, जयराजजी ते अभि अ, Abhishek Upadhyay,
मोदी
Welcome sir. Thank you.
हे बाळकृष्ण वैद्य हे कलाकार आहेत, म्हणजे पद्य कला, पथनाट्य कलाकार आणि गायक, उत्तम गायक.
बाळ वैद्य या इकडे तुम्ही या. अहो अहो सर, आपल्या स्मिताताई पाटील यांच्या गा गाण्याने एवढ्या बुडून गेल्या होत्या. एक जरा झलक, जरा आम्ही एक जरा झलक गाण्याची झलक अशी करा, मस्त मध्यस्थ या.
अरे
तुम्हाला जे आवडेल ते गाणं, तुमच्या आवडतं गाणं इथे.
तुम जो मिल गए हो तो ये लगता है कि जहां मिल गया, कि जहां मिल गया. हम जैसे भटके राही को कारवां मिल गया. तुम जो मिल गए हो तो ये लगता है कि जहां मिल गया. Thank you sir.
क्या बात.
स्मिताताई पाटील मॅडम त्या डी सी पी असताना तुम्ही समोर गाणं गायलं, ते रेकॉर्डचा माझ्याकडे आहे आता मोबाईलमध्ये, जरा तुम्ही ते पेश करा जरा
हो. हम्म. अरे
त्या मंत्रमुग्ध झाल्या होत्या त्यावेळेला.
बरं
हो.
तुमचं म्हणजे
नाही, काय छान छान आवाज.
मराठी गाणं.
साजणी तुन्या गावाची कुंच्या नावाची कंच्या राजाची तू गराणी ग. आली ठुमकत नार रचकत मान भरडत हिरव्या राणी, आली ठुमकत नार रचकत मान भरडत हिरव्या राणी ग. साजणे साजणे ग साजणे अग साजणी साजणी ग, अग अग साजणी साजणी ग.
क्या बात है. क्या बात है.
तो आमचा हा कला संच आहे. पोलीस ठाण्याला ज्या ज्यावेळेला लागतो आमचा हा कला कला संच येतो. ज्येष्ठ नागरिकांमध्ये सगळे कलाकार चांगले गायक आहेत, दमदार गायक आहेत. तर आता मी विनंती बी एम गुप्ताजी आपण थोडक्यात बोलावे. प्रत्येकाला बोलायची संधी मिळाली कॅमेरासमोर. या इथे
पवार साहब को बहुत बहुत अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद. आई
क्या म्हणजे
इथे इथे बोला, बोला, प्रत्येक भाषा
ना?
हमारे उड़ान परिवार के साथ आपका परिचय हुआ, बहुत ही खुशी की बात है और हम लोग सोचेंगे आप भी सहकार करते रहेंगे और हम लोग आपको सहकार देंगे. धन्यवाद.
पल्लवी नाईक बोला, इथे आहे, इथे इकडे इकडे या.
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपल्या दहिसरमध्ये कधीही युवांबद्दल जर तुम्हाला कधी पण अ, मदत लागत असेल तर आम्ही नेहमी तुमच्या सोबत असू.
ते आपल्या मोहल्ला कमिटीवरती आहे, फक्त
बोला कंप्लीट. अच्छा,
घ्या. भक्ती कदम पण मुलाखत.
नमस्कार.
नमस्कार.
प्र- सर्वप्रथम तुमचं दहिसर पोलीस स्टेशनमध्ये स्वागत आहे. आणि पोलिसांना बघून खूप भीती वाटते, असं वाटतं लांब कुठेतरी पळावं, पण असं एक नातं आता जोडलं गेलं की नाही, आता पोलीस हे आपलेच मित्र आहेत आणि आपण त्यांचे मित्र आहोत.
हां.
दहिसर पोलीस स्टेशनचा आम्हाला अभिमान आहे आणि कायम राहणार आहे, कारण अशा व्यक्ती इथे आलेल्या आहेत. पाटील साहेब पण असं म्हणजे एक आम्हाला अभिमान असतो होता की एक पाटील साहेब आहेत, बिंदास जा म्हणून.
हां.
तसं आम्हाला तुम्ही इथे आलात, खूप म्हणजे आनंद झाला आहे आणि तुम्ही तसंच आम्हाला सहकार्य करा.
नक्की, नक्की, नक्की.
कधी आम्ही आलो तुमच्याकडे काही घेऊन, ते मॅटर सॉल्व्ह होणारच आहे असं तर आम्हाला म्हणजे एक मत आमचं आहेच. साहेब पण आहेत आणि सर्व खूप आम्हाला म्हणजे खूप मदत करतात. आले की आम्हाला निराश होऊन आम्ही कधीच जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला एक तुमचाच माणूस समजा. आम्ही केव्हाही बोलवा, आम्ही तिथे तुम हजर आहोत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
प्रथम अविनाश पवार यांना अभिनंदन.
Thank you.
तुम्ही आल्याबद्दल आम्हाला सगळ्या मंडळींना आनंद वाटतोय आणि आम्ही येत राहणार.
नक्की या, नक्की या.
Best of luck.
ज्यांनी संगीताची उधळण केली, अष्टपैलू कलावंत मला बोला तुम्ही.
तर मी ते गाण्यातल्याच बद्दल बोललो तुमच्याशी. आता तुम्ही इथे आलाय त्यामुळे आमची आता काळजीच मिटली. म्हणजे असे जसे जसे आधी आम्हाला प्रवीण पाटील साहेब होते, तसेच तुम्ही त्या जागेवर योग्य अगदी बरोबर माणूस आलेले आहे. त्यामुळे त्याबद्दल तुमचे इथे आल्याबद्दल धन्यवाद. आणि कधीही काही असेल आम्हाला तुम्ही
नक्की नक्की.
अडसूळ घ्या. अडसूळ साहेब बोला.
बोला, तिथून बोलले तरी चालेल, बोला ना. तुम्हाला
साहेब बोला. दहिसर अभ्यासक आहे तुम्ही, दहिसर अभ्यासक करता आम्ही.
बोला.
अविनाश पवार साहेब इथे आले वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून, त्या आम्हाला आनंद होत आहे. पहिले पण अशीच मदत सर्व पोलिसांनी केलेली आणि तुम्ही आपण आणि आपला सर्व स्टाफ आम्ही चांगले मित्रासारखे आम्ही आहोत.
नक्की नक्की. तुमचं तुमचं विश्वास सार्थ करण्याचे मी माझे शंभर टक्के योगदान देईन.
हो, हो.
Very good.
Ugale साहेब.
बाळकृष्ण कारभार इथले सेवानिवृत्त पोलीस अधिकारी. माझी तर पोलीस खात्यात सर्व्हिस झालेली, अनुभव पुष्कळ काही आता तुमच्यासारखाच मी घेतलेला आहे, परंतु तुम्ही इथं आल्यानंतर सगळं आमचं पण सगळ्यांचं संरक्षण व्हावं आणि त्यातून आणि काही चांगलं चांगलं घडवं हेच मी परमेश्वराकडे विनंती करतो.
हां.
अभिनंदन सर.
प्रभुजी पारे.
पवार साहब सबसे पहले आपका तो कॉन्ग्रेचुलेशन तैयार आने के लिए और अपने उड़ान परिवार का तरफ से आपको जो भी सहकार चाहिए वो हम लोग देने को तैयार है.
नमस्कार.
क्या बात क्या बात.
आप भी हमको सहकार देने
बोला.
बोला पाटील.
बोला जाधव साहेब, बोला.
नमस्कार.
जाधवजी बोला.
आम्ही उडान परिवारचे सदस्य आहे सर आणि आम्हाला काय मतलब हम लोग को कुछ गलती हुआ तो आप क्षमा करें, जो भी सही उसके लिए हम लोग
गलती हो
गलती नहीं किया तो
गलती नहीं करने का.
आम्ही असतात.
आणि अविनाश पाटील साहेबांचा खूप खूप अभिनंदन. मी आता ह्या पोलीस कुटुंबातलाच आहे, म्हणजे पवार साहेब आले, मला खूप आनंद झाला. आम्ही असंच त्यांना काही सहकार्य लागेल तर आम्ही देऊ, हीच माझी.
उपाध्यायजी आइए.
पुलिस स्टेशन में हार्दिक स्वागत है.
वैसा मैं भी दहिसर का ही रहने वाला था पहिला.
तुमचं उडान परिवारातर्फे खूप खूप या अ, अ, दहिसर पोलीस स्टेशनमध्ये तुमची जिकडे नियुक्ती झाली आहे तिथे आमच्याकडनं अभिनंदन.
आमच्या दहिसर पोलीस ठाण्यामध्ये आल्यानंतर आज वेगळा जो आनंद आणि वेगळं जे प्रेम आहे जे आज आम्हाला बघायला मिळालं सर, याच्यामध्ये आज आम्हाला की असं वाटतंय की साहेब आमचे आहेत. संजय घाडी साहेब सगळे या सगळे सगळी बरीच मंडळी आहेत.
तुमचं अभिनंदनच करायला आलोय पवार साहेब. पिंगळे साहेब मला म्हणाले, आता भेटले होते ना, मोर्चा होता तिकडे.
तुम्ही बाहेरच पडत त्यामुळे म्हटलं आम्ही आता
आम्ही आता बाहेर पडत नाही तर म्हटलं तर.
नमस्कार नमस्कार.
या, प्लीज या. आपले दोन व्यक्तिमत्व आहे, म्हणजे संजय घाडी म्हटलं की शिवसेने नेते नगरसेवक, बाळकृष्ण प्रीत शिवसेना नेते नगरसेवक आणि आपल्या सगळ्यांचे मित्र, म्हणजे ते एक मैत्र जीवाचा आणि
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
साहेब जरा बोला.
आपलं काम होऊ दे. आमचं नेहमीच पोलीस स्टेशन आता सगळे तुम्हाला सांगतील आम्हा- इतिहास आमचा सगळा.
आरामात येतो एकदम.
आरामात शांततेने.
सगळी मदत असेल तुम्हाला सर.
सगळी मदत असणार आमची.
बोला ना जरा. तुमचा विचार
नंतर
जय महाराष्ट्र. आपल्या दहिसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून सन्माननीय अविनाश पवार साहेब यांची नुकतीच या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. मी त्यांना अ, माजी नगरसेवक म्हणून आणि माझे सहकारी बाळकृष्ण प्रीत यांच्याकडून आम्ही आणि आमच्या सर्व नागरिकांकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत. सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जी काही मदत लागेल आमच्याकडून ती शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही दिली जाईल. धन्यवाद.
तुम्ही साहेब बोला प्लीज.
तसेच जय महाराष्ट्र. सन्माननीय अविनाश पवार साहेब, वरिष्ठ निरीक्षक दहिसर पोलीस ठाणे या ठिकाणी मला वाटतं एक पाच ते सहा दिवसापूर्वी या ठिकाणी रुजू झालेले आहेत. माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने, दहिसरकरांच्या वतीने आणि उडान ज्येष्ठ नागरिकांचा हा जो ग्रुप आहे त्यांच्या वतीने मनपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये मग सामाजिक बांधिलकी असू दे, जी काय कामं असेल त्यामध्ये आमचं जे काय चाळीस पन्नास वर्ष दहिसरमध्ये नेहमी सहकार्याचा प्रयत्न राहिला, भविष्यातही आपल्याला साहेबने आपल्या सहकार्यांना नक्कीच मदत करू, जेणेकरून नागरिकांना उत्तम आपल्या हातून या ठिकाणी सेवा मिळो अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठे साहेब पण मला भेट आहे.
थांब, तुम्ही सेपरेट घेतो. थांबा थांबा.
आपल्या सगळे बसा आले. योगराज जोशीजी ते साहेबांचं स्वागत करते.
साहेबांना हे शंकराचे दोन फुलं आमच्या उडान परिवारतर्फे.
अच्छा. Thank you, thank you.
बोला भाषा.
हे शुभेच्छा. आमच्या ह्या उत्तर पश्- मुंबईचं चेक नाका हा पहिलं द्वार आहे.
चेक नाका. मुंबईचं प्रवेशद्वार आहे.
मुंबईचं हे प्रवेशद्वार आहे आणि हे इतकं सुंदर आणि इतकं छान आहे की इथं कुठलेच प्रॉब्लेम नाही.
हां.
महेंद्र सूर्यवंशींना विनंती करतोय की आम्हा ज्येष्ठांकडून काय तुम्हाला अपेक्षा आहे किंवा काय तुम्हाला तुमचे विचार
सांगता सर. आज अ, माननीय उपपोलीस सर पवार साहेब या ठिकाणी नवीन आले, नवनियुक्तीवर आले. यांनी चार्ज घेतल्यानंतर आपण उडान परिवार उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी सरांचं जे स्वागत केलं, तसंच जी ग्वाही दिली तुम्ही की अ, सहकार्य तुमचं राहील, जसं पूर्वी होतं तसं आताही राहील, ते ऐकून आम्हाला फार आनंद झाला. कारण की काही लोक आपल्यातले अ, ज्येष्ठ नागरिक आहेतच, त्यात काही शंका नाही, परंतु आपल्या ज्या मोहल्ला कमिटी किंवा शांतता कमिटी आहे त्यामुळे अ, त्यामध्ये देखील आहेत आणि यापुढे देखील असं सहकार्य तुमचं राहील. आणि जे आपलं आनंदी अ, जीवन सुरू आहे रिटायरमेंट नंतर देखील, त्यासाठी आपल्याला परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.
मोठं पण आम्हा सर्वांना अभिमान.
तुमचं खूप खूप स्वागत आहे दहिसर पोलीस स्टेशनला. आतापर्यंत म्हणजे आमचं दहिसरकरांचं नशीब आहे की आम्हाला जे जे ते सिनियर लाभले, म्हणजे ते अ, मला वाटते कसबे साहेब असतील, आव्हाड साहेब असतील, मुजावर साहेब असतील, आपले आता पाटील सर असतील किंवा आता सर तुम्ही, तर आमचं भाग्य आहे की आम्हाला खरंच खूप चांगले सिनियर मिळतात. आणि तुमचा चेहराच खूप हसरा आहे. पहिली गोष्ट मी फोटो पाहिले मोहल्ला कमिटीवर आणि म्हणजे एक भीती असते म्हणजे प्रत्येकाला, म्हणजे आम्हाला कार्यकर्त्यांना, की जेव्हा नवीन सिनियर येतात तर त्यांच्याशी बॉन्डिंग व्हायला थोडा वेळ जातो आणि जोपर्यंत बॉन्डिंग होते तोपर्यंत त्यांची ट्रान्सफर होऊन जाते. पण तुमचा फोटो मी पाहिला ग्रुपवरती तर मला असं कुठेच तुमचा चेहरा बघून असं वाटलं नाही की आम्हाला भीती वाटेल किंवा विषय मांडायला तुमच्याकडे, खास महिलांना. त्याच्यामुळे तुमचं खरंच आमच्या संपूर्ण मोहल्ला कमिटीच्या वतीने ते खूप खूप स्वागत आहे. आणि दहिसरमध्ये आम्हा सर्व म्हणजे मोहल्ला कमिटीचे जे पण आम्ही सर्व सभासद आहोत, राजकीय पक्ष राहिले बाजूला, पण जेव्हा मोहल्ला कमिटीचा प्रश्न येतो आम्ही सगळे एकत्र येतो आणि सगळे एकत्र आम्ही सर्व तुम्हाला म- म्हणजे मदत करतो. पोलिसांना जे सहकार्य अपेक्षित आहे आमच्या नागरिकांकडनं, तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जेवढं जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं आम्ही सर्वजण तुम्हाला मदत करू. त्यामुळे तुम्ही पण ह्या दहिसर पोलीस स्टेशनला एकदा निश्चिंत राहा. तुम्ही आम्हाला कधीही साथ द्या, कधीही हात द्या, आम्ही सर्वजण. आणि ह्यांना तर मी खूप पहिल्यापासून घुगे सरांना ओळखते, त्यांचं तर खूप चांगलं तुम्हाला मार्गदर्शन राहीलच, तसंच आम्हा सर्वांचं पण राहील, एवढंच तुम्हाला सांगेन. पुनश्च तुम्हाला खूप खूप अभिनंदन देते.
रोशनीताईंची नवीन वेगळी ओळख म्हणजे ते मानसोपचार तज्ञ. ते तुम्हाला तुमच्या मनातल्या गोष्टी, तुम्हाला पॉझिटिव्ह थिंकिंग देणाऱ्या एक चांगला कोच आहे, म्हणजे माइंड ट्रेनर आहे. त्यांचं सरसे स्वागत. सर, आपण विनंती आहे तर आपण आपलं आमच्या मार्गदर्शन करा.
Thank you, thank you.
हां. उड्डाणपुलाचा परिवार, माननीय घुगे साहेब, आपण सर्वांनी उपस्थित राहून माझं मी या दहिसर पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून मी कार्यभार स्वीकारला, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे.
दत्ताराम.
आपले जे काही प्रश्न असतील ते आपण मला प्रत्यक्ष भेटून किंवा मला मला फोन करून मला सांगू शकता. मी माझ्यापरीने जास्तीत जास्त प्रयत्न करेन की ते त्याच्या सोडवायचा पर प्रयत्न करेन. मी तुमच्यातलाच एक, कारण माझं पण अजून दोन वर्षानंतर मी पण माझं सेवानिवृत्ती होईल, मी पण तुमच्यासारखाच सिनियर सिटीजनच्या ग्रुपमध्ये जाईल. पण तुमचा एक ते एक चांगलं हे आहे की जो उपक्रम तुम्ही राबवत आहे त्यामुळे एक सकाळची जे तुम्ही योगा करता किंवा मग हास्य, ते त्याच्यातून आपलं आयुष्य खूप खूप वाढायला प्रयत्न होतो. एकमेकाला तुम्ही भेटता, त्यातून ती एक नवीन ऊर्जा निर्माण होते, ऊर्जा मिळते आणि जगण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला लाभतो. तर आपण सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी आपला परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
या खुर्चीवर बसणारा प्रत्येक माणूस एसीपी झाल्याशिवाय रिटायर होत नाही.
हां.
हो.
आता आमच्या पाटील साहेबचा एसीपी ना शेवटच्या घटकेला झाले.
हो,
म्हणजे खुर्चीचं वैशिष्ट्य असं आहे.
पण सर कसं आहे, तुम्ही इकडनं जरी सेवानिवृत्ती घेतली तरी तुम्हाला निवृत्ती मिळणार नाही.
हां.
नाही
नाही.
आत्ताचं एक्झाम्पल सांगते.
हां.
आत्ताच आम्ही पिंगळे एक्स एसीपी इकडचे, आता ते टाटा पॉवरमध्ये
हो.
टाटा बरोबर.
अधिकारी झाले आहेत.
हां.
आत्ता त्यांना भेटल्यावर माहीत पडलं. म्हणजे तुम्हाला जे सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला निवृत्ती नाही आहे, तुम्हाला लोकांच्या सेवेसाठी काही ना काही माध्यमातून टचमध्ये राहावंच लागतं लोकांना.
नाही येत. नाही नाही, नक्की नक्कीच प्रयत्न करेन मी.
सर सर एक विनंती, आपला मोबाईल नंबर द्या आमच्या सगळ्यांना.
हां, माझा नंबर आहे nine eight two one
हां,
six two eight eight one four.
Six two.
Nine eight two one six two eight eight one four.
Call.
Sir व्हॉट्सअपचा नंबरही सांगा सर.
हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. हां हा आहे.
एकच नंबर आहे.